राज्यामध्ये महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. सत्ताधारी असोत किंवा विरोधक, सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. जागा वाटप, उमेदवारी अर्ज आणि प्रचार यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये मुंबईसोबतच Thane महापालिका निवडणूक सर्वात जास्त चर्चेत आली आहे आणि याच ठाण्यावरून आता भाजप विरुद्ध शिंदे shivsena असा नवा राजकीय वाद पेटण्याची चिन्ह आहेत. मुंबई महापालिकेत भाजप आणि शिंदे shivsena युती होणार असली तरी ठाण्यामध्ये मात्र भाजप स्वबळावर लढण्याची तयारीत असल्याचं चित्र दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील कापूर बावडी जंक्शन, तीन हात नाका या महत्त्वाच्या परिसरामध्ये भाजपकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भव्य बॅनर लावण्यात आले आहेत. नमो भारत नमो Thane असा मजकूर आणि कमळाचं चिन्ह या बॅनरवर आहे. यातून भाजपने ठाण्यातील निवडणुकीसाठी रणशिंग फुंकल्याचं स्पष्ट दिसत आहे. याच मुद्द्यावरून shivsena Thackeray गटाचे खासदार sanjay raut यांनी मोठा दावा केला आहे. भाजपला ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंचा पराभव करायचा आहे असं थेट विधान sanjay raut यांनी केलं आहे. राऊत म्हणाले, ठाण्याचं महत्त्व यावेळी वेगळं आहे. भाजपने ठाण्यात शिंदेंविरोधात तयारी सुरू केली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची गणितं वेगळी होती, मात्र आता भाजप विरुद्ध shivsena आणि मनसे युती असा थेट सामना होणार आहे. sanjay raut यांच्या या वक्तव्यानंतर महायुतीतील सर्व काही अलबेल आहे का, भाजप आणि शिंदे सेनेमध्ये आतून संघर्ष आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुकीआधीच राज्याचं राजकारण चांगलंच तापलं असून आता पाहायचं आहे की भाजप ठाण्यामध्ये खरंच स्वबळावर लढणार का आणि महायुतीमध्ये फूट पडणार का? या सर्व प्रकरणावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की सांगा.